तर दुर्गाच्या सुरुवातीलाच ही माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे, म्हणून सुरुवातीलाच आपण दुर्गाच्या माहिती दिलेली आहे. पुन्हा आपला चर्चासत्र आहे ते आपण वरती घेणार आहोत. <clears throat> सुरुवातीला हा वेताळदेव आहे. वेताळदेवाची ख्याती अशी आहे की कोली आणि आगरी लोकांचं, जे आपले कोली आणि आगरी बांधव आहेत त्यांचं ग्रामदेवता मानलं जातं, कुलदैवत मानलं जातं. तर पहिली बोट कोली आगरी बांधवांनी जर सर्वात पहिली जर नवीन बोट जर बनवली तर सर्वात पहिले ती बोट जी आहे ती वेताळ देवाच्या दर्शनासाठी घेऊन येतात. त्याच्यानंतरच त्या बोटीचा वापर हा समुद्रामध्ये मासे पकडणे किंवा दुसऱ्या इतर गोष्टीसाठी केला जातो. नवीन बोट बनल्यानंतर सर्वात पहिले इथे येते, नंतर बाकीच्या गोष्टीसाठी केलं जातं. तर अशी एक वेताळ देवाची एक आहे. दुसरी गोष्ट, खूप कमी प्रमाणामध्ये मिळणारा एक मासा आहे. आतमध्ये गेल्यावर ते सांगेनच तुम्हाला. एक मासा आहे, त्याची जी तोंड असतो, तोंडाला एक दातेदार त्याचा एक तोंड असतो. तो मासा भेटल्यानंतर त्याचं जे शिर आहे ते कापलं जातं आणि त्याची जी सोंड आहे ती इथं वेताळ देवाला वाहिली जाते. त्याचे तेव्हाच लावलेल्या ज्या काही गोष्टी त्या अजून तिथेच तशाच्या तशा आहेत, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वात पहिले कोणीही मागे राहणार नाही, बरोबर राहा, माहिती बरोबर घ्यायची आपल्याला. वेताळ देवाचं दर्शन घेऊन समोर जो बुर्ज आहे त्या बुर्ज तिथं थांबायचं आहे. तिथं आपल्याला वेताळ देवाचं गीत घ्यायचं आहे. ते गीत झालं की नंतर आपण पूर्ण दुर्ग फिरणार आहोत. त्याच्यानंतर एका ठिकाणी बसून आपण चर्चासत्र करणार आहोत. तर सर्वजण जाऊया. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
तर बघ, मंदिरावर सूचना, मंदिरावर नावे काढू नये आणि पहिला समोर नाव आहे अजिंक्य. वा.
इथं ठेवून गेला.
इकडे.
जे काही मुलं तयार करतोय शिवकार्यासाठी त्या मुलांना कधीच लांब जाऊन देऊ नको, हेच मागणं आहे.
वेताळदेवा, हे बांधव दोन शब्द बोलला देव तुला, ते त्याची इच्छा पूर्ण कर आणि त्याची तुझा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहू दे असा आशीर्वाद दे. वेताळदेव महाराज की जय. बाहेर
बाहेर ठेव.
नाही, बाहेर सोडा. नाही, पाण्यात सोडा.
सोडून पाण्यात सोडून.
पाया पडून घ्या, ते आमच्या देवाचे सेवक आहेत.
जसं मगाशी बाहेर दादाने सांगितल्याप्रमाणे हा तो काटा आहे.
वेताळ देवाचं शस्त्र.
कधी साईडच्या तिथे मार्क.
पण केलं ज्यांना ज्यांना भेटलं त्यांनी इथे आणून हे केलं. बघू शकता.
हे आपले कुठेही गेला मग देवाने आपल्याला, आपण देवाला काय देणार?
चला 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 लवकर. खाली बसा, चला खाली बसा सर्वांनी. तसं पण आपल्याला वेताळ देवाचं गीत घ्यायचंय.
फुलांनी वाटतो एक वर्षाला. आणि ह्याची स्थापना म्हणजे आपला हे किल्ला बांधायच्या अगोदर जे किल्ला बांधायचं काम मायनाक भंडाऱ्यांच्या हातात होतं, तेव्हा त्यांनी पहिलं हे मंदिर स्थापन केलं, त्याच्यानंतर किल्ला बांधला. आणि नंतर 1867 मध्ये याचा जीर्णोद्धार झालाय. तेव्हा त्या काळी 100 रुपयात बांधलेलं आहे मंदिर. हे बघा शिलालेख आहे इकडे, 300 आणि या साहेबांनी देऊन 100 रुपये घेऊन हे मंदिर बांधलेलं आहे. हे स्ट्रक्चर तेव्हाचा तसंच आहे, फक्त पत्रे चेंज केले, लाद्या चेंज केल्यात. आणि हा कोल्यांचा दैवत आहे. कोल्यांनी कोणी बोट पहिली बांधली तर पहिली इथे भेटीला आणतात, नंतर मग त्याच्या पुढच्या प्रवासाला जाते ती. आणि हा एक माशाचा दात आहे. दातमुळे तर त्याला संरक्षण करण्यासाठी एक हे दिलेलं आहे, पुढे असतं माशाचा. आम्ही सोंडाळा म्हणून म्हणतो आमच्या कोलीवाड्यात. प्रत्येक कोलीवाड्यात वेगवेगळं नाव आहे त्याचं. तर शॉर्ट फिश म्हणून ओळखला जातो, इंग्लिशमध्ये शॉर्ट म्हणून बोलतात. हा कोणाला मासा मिळाला तर हा मासाचं मांस विकतात आणि पुढचा भाग देवाला अर्पण करतात, देवाचं शस्त्र म्हणून. आणि हा ओरिजिनल आहे. ज्या ज्यांना मिळाला आहे त्यांनी त्यांचं नाव, बोटीचं नाव, नंबर आणि मालकाचं नाव असं लिहून इथे ठेवलेलं आहे.
धन्यवाद दादा. कोणाला बघायचं?
करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. हाँ.
येताल देवा कोल्यांचे माझे येताल देवा, देवा हो देवा, देवा माझ्या देवा, अशी देवान केली कला, किल्ला शिवबान बांधिला, चारी बाजूला पाणी दिला, काय देवाची लीला. देवा हो देवा,
जा, व्हिडिओ काढून जा. जा. नाच नाच नाच. दादा नाचते पण नाच, नाचा नाचा नाचा.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. माहिती झाली.
आपण उंदेरी आता पाहू, उंदेरी दुर्गावर गेलो होतो. साधारण 13 तोफा आपण तिथे पाहिल्यात. आता साधारण आता म्हणजे निघाल्यापासून 5 तोफा आपल्याला दिसत आहेत, पण तिथल्या तोफा आणि ह्या तोफा जवळजवळ सारख्या दिसतात आपल्याला. कारण ही तोफीची बांधणी बघा, 1 2 3 आणि ती 4 अशी वेगवेगळ्या बांगड्या आहेत. ह्या ज्या तोफा अशा असतात 4 भागात किंवा 5 भागात एकमेकाला जॉईन केलेले असतात, त्याला बांगडी तोफ म्हणतात. म्हणजे आणि दुसरी असते ती ओतीव तोफ, म्हणजे तोफेचा आकार असतो त्याच्यात ती तोफ त्या म्हणजे चुनखळी दगड याचा मिक्स करून तो आकार असतो आणि त्याच्यामध्ये शिसं ओतलं जातं आणि परत दुसऱ्या बाजूचा तसंच केल्यानंतर दोन्ही एकत्र करतात, ती होती ओतीव तोफ. आणि ही बांगडी तोफ, ही बा बांगडीच्या आकाराची द्या 5 6 7 जसं जेवढ्या तोफेचा लांब आकार जातो तेवढ्या त्या बांगड्या वाढत जातात आणि नंतर त्या किनाऱ्यावरून दुर्गावर आणल्यानंतर त्या एकमेकाला जॉईन केल्या जातात. त्या ही बांगडी तोफ त्यातला प्रकार. दुसरा एक बघा, या इथे बघा, हे दिले तोफेला इथे बघा दोन्ही बाजूला आणि मागे भाऊनी हात ठेवला इथे एक होल्या, यातून एक बांबू टाकला जायचा आणि त्याची समजा शत्रू थोडा पुढे असेल तर तो बांबू टाकून ते खाली दाबलं जायचं आणि ह्याच्यातून ही तोफ फिरायची. हे बघ, हे आता जाम झाले, वातावरण झाले, आता ही तोफ अशी फिरायची, मग त्याचा ह्याचा उपयोग तो त्यासाठी केला जायचा. दुसरी गोष्ट इथे बघा, वातान पेटवण्यासाठी एक खड्डा आहे बघा. इथे समोरून दारू टाकली जायची आणि तोफेचा गोळा टाकला जायचा आणि इथून वातान टाकली जायची, वातावरण पेटवायची आणि तो बाहेर उडायचा. दारू ही त्या गोळ्याला घेऊन जायची, जेणेकरून गोळा जाऊन त्या बोटीवर आपटायचा आणि बोटीला भगदाड पडायचं. म्हणजे असं नाही की त्या गोळ्यामध्येच दारू असायची आणि ती जाऊन तिथं बॉम्ब फोडायचा. आता आपण आत्ताच्या त्या बोफोर्स तोफा म्हणतो तो प्रकार त्यावेळेस नव्हता. तोफेला मारा म्हणजे तोफेवरती त्या जहाजावरती ती गोळा पडल्यानंतर त्या ठिकाणी खड्डा व्हायचा, किंबहुना तिथे जे ज्या ठिकाणी तो गोळा पडेल तिथे ज्या काही वस्तू आहेत ते त्याच्या माऱ्यामध्ये यायचं आणि तिथे ते डॅमेज व्हायच्या. असा हा साधारण त्याचा उद्देश असायचा.
करण भाऊ.
तर आम्ही लाईट हाऊसमध्ये चाललो आहेत वरती. You can see कसं आहे लाईट हाऊस. यो चांगला आहे का? आहे का? हा? आहे का?
शक्तिमान शक्तिमान.
आता तसा वीर लिये प्रातः उठे बंदगी को आपही कपट रूप कपट सुजपके आग्रा में जाए जरा चौका में चुनाई हो चौका में चुनाई हो बुढ़े बरा बापके भूषण बना जना आता छट चंडीमती मंदबा संशोधवतके बिलारी बेटी तपके बिलारी बेटी तपके. या काव्याचा अर्थ असा आहे की तू दररोज भर दरबारात हातात स्मरणी घेऊन तुझ्या ईश्वराची प्रार्थना करत बसतोस, त्याचा जप करत बसतोस, पण हे सगळं ढोंग आहे. तू फक्त कपटाचाच जप करतोस, कारण तू तुझ्या भर दरबारात, त्या आग्र्याच्या भर दरबारात दारा शिकूला भिंतीत चिरडून मारलंस कपटाने, आणि एका माणसाच्या सांगण्यावरना तू हजारो कामगारांची हत्या केलीस हत्तीच्या पायी देऊन, हजारो उंदीरांना खाऊन परत तपश्चर्या करायला बसले या मांजरासारखा तू त्या तख्तावरती जाऊन बसलायस.
बघ. हा इकडं, आता इकडं दुसरी घे, दुसरी दगड आपण. खाली बघा, खालच्या डोक्यात टाकाल.